भारतीय हवामान विभागानं आजपासून पुढील 3 दिवस मुसळधार मान्सूनपूर्व पावसाचा इशारा दिला असताना ठिकठिकाणी मान्सूनची हजेरी पाहायला मिळत आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुंबईसह राज्यात काही ठिकाणी पावसाची हजेरी पाहायला मिळते. मान्सूनपूर्व पावसानं डोंबिवलीत हजेरी लावली. कल्याण डोंबिवली परिसरात काल सकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर दुपारपासून डोंबिवलीत रिमझिम पाऊस सुरू झाला होता. तर रायगडमध्येही मतमोजणीपूर्वीच पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. अलिबागमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. अलिबाग तालुक्यात काही भागात तुफान पाऊस झालाय. अलिबाग परिसरात अचानक सुरू झालेल्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला होता. 7 जून अगोदरच महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. दरम्यान राज्यात 3 दिवस पावसाचा अंदाज असल्यामुळं लोकसभा मतदान निकालावर पावसाचं सावट आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार मान्सूनपूर्व पाऊस झालाय. कुडाळ, सावंतवाडी तालुक्यात अनेक ठिकाणी मुसळधार मान्सूनपूर्व पावसानं चांगलंच झोडपलंय. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. हवामान विभागानं सिंधुदुर्गात आज आणि उद्या पावसाचा येलो अलर्ट जारी केलेला आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्येही आज मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली. जोरदार झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे हवेत कमालीचा गारवा निर्माण झाला. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी, हिंगोली, औंढा, नागनाथ या तालुक्यांमध्ये रविवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास जोरदार स्वरूपाच्या पावसानं हजेरी लावली. दुपारी प्रचंड उन्हामुळे नागरिक चांगलेच हैराण झाले होते, परंतु या पावसानं नागरिकांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. अशाच पद्धतीनं मान्सूनला वेळेवर सुरुवात झाल्यास शेतातील पेरण्या लवकर होतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांना लागलेली आहे. तसंच बारामतीमध्ये रविवारी संध्याकाळी 6 वाजता पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची काहीशी तारांबळ उडाली. गेले 2 दिवसात बारामती परिसरात कमालीचा उकाडा जाणवत होता. त्यातच रविवारी 6 वाजण्याच्या सुमारास पावसानं हजेरी लावल्यानं हवेत गारवा निर्माण झाला होता. त्यामुळे येत्या 72 तासात जोरदार पावसाचा इशारा IMDनं दिलेला आहे. संपूर्ण राज्यात हा पाऊस असणार आहे. पावसाचे अपडेट्स असेच पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे पावसाचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.